गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
मित्र हो, राजकारणाची सध्याची जी स्थिती आहे, हे राजकारण बेभरवशाचं, शब्दाला किंमत नसलेलं राजकारण झालं. राजकारणाच्या वेळेस मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी हा मुद्दा उचलून धरून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, त्यांचा सातबारा कोरा होईल हे ठासून सांगितलं. त्यावर लोकांनी त्यांना मतं दिले. आज लाडक्या बहिणीचे पैसे येणाऱ्या काळात बंद होतील असं लोक म्हणायला लागले. हे अगोदर दिस दृष्टिक्षेपात होतं आणि त्यावर अजित पवार म्हणतात का शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही. त्यानंतर कृषी मंत्री म्हणतो का शेतकऱ्यांना दहा दहा वर्षांनी ते कर्ज भरत नाहीत आणि त्यांना जास्तीचे धंदे सुचतात, लग्न मरणं धरणं सुचतात, म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. असे बेताल वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील नेत्यांवर कुठल्याच प्रकारचा विश्वास म्हणजे राहिला नाही किंवा उडाला आणि त्यांचे बेताल वक्तव्य, कोणी कोणाला किंमत देत नाही, कोणी कुठेही काही बोलतंय. मग हे महाविकास आघाडीत याचं ग्रहण लागलंय का? तर मला असं वाटतं की त्या ग्रहणाला सुरुवात झाली असं म्हणण्यास काही हरकत नाही. एक साधं उदाहरण आहे, अमरावती जिल्ह्याचे खासदार माननीय बळवंतराव वानखडे यांनी एक त्यांची त्यांनी टाकली का त्यांच्या समर्थकांनी टाकली, आणि माझं असं म्हणणं आहे की समर्थकांनी जर टाकली असती तर बळवंतभाऊंनी त्यांना म्हणायला पाहिजे की नाही हे टाकू नको म्हणून. आणि आमदार गजानन लवटे यांनी त्यांची जी पोस्ट टाकली त्या दोन्हीमध्ये एक साम्य आहे. हे आहेत अमरावतीचे खासदार आणि गजानन भाऊ लवटे आहेत हे विधानसभे दर्यापूरचे आमदार. दोघांनीही प्रयत्नाला यश असं त्याला हेडिंग देऊन ते पोस्ट टाकले आणि दोन्हीमध्ये दर्यापूर विधानसभेतले जे रस्ते आहेत प्रामुख्याने त्याचा तिथे उल्लेख केलेला आहे. दर्यापूर मतदारसंघातील उमरी वडाळगव्हाण कोकोर्डा हयापूर रस्ता हा एकवीस कोटीचा आणि त्यानंतर मार्की गंगामाई मिर्झापूर महिमापूर रस्ता हा हा सात कोटीचा. या दोन्ही आमदार आणि खासदार यांच्या त्यांनी ज्या पोस्ट टाकल्या त्यामध्ये त्यांनी हे टाकल्या की या प्रयत्नाला यश, म्हणजे आमदाराच्या प्रयत्नांना यश आणि दुसरीकडे खासदारांच्या प्रयत्नाला यश, असे पोस्ट टाकून किंवा ते व्हायरल करून उद्घाटनाच्या वेळेस परिस्थिती उद्भवणार नाही का? आमदार लवटे म्हणतील हे मी काम आणलं आणि खासदार म्हणतील हे मी काम आणलं, आणि काम आणलं गेलं गडकरीच्या थ्रू. गडकरी हे बीजेपीचे, मग गडकरीच्या थ्रू जर काम असलं तर काम दिलं कोणी? बीजेपीनं. ते मंत्री जरी भारताचे असतील पण दिलं काम बीजेपीनं. मग कशावरून गडकरीने दिलेल्या कामाचं पालकमंत्री हे उद्घाटन करतील नाही? म्हणजे एक अचंबेची गोष्ट आहे. इकडे खासदार म्हणतो मी का माझ्या प्रयत्नांना यश, आमदार म्हणतो माझ्या प्रयत्नांना यश, आणि काम झाल्यानंतर उद्घाटन करताना किंवा त्यांचा लोकार्पण सोहळा सोहळा करताना बीजेपीचे लोक म्हणतील हे आमच्या गडकरी साहेबांनी केलं. हे स्पष्टता या लोकांमध्ये नाही आहे. मग आमदार हे प्रयत्न आमदाराचे आहेत की खासदाराचे आहेत का बीजेपीचे आहेत? असे संभ्रम अवस्था या कामाच्या बाबतीत निर्माण झाली आहे. मग राहिला गडकरीचा भाग. गडकरी यांना खासदार यांनी सुद्धा प्रयत्न केले आणि आमदार लवटे यांनी सुद्धा प्रयत्न केले, आणि ते गडकरींनी सुद्धा प्रश्न करावा की तुम्ही काम खासदाराच्या थ्रू दिलं का आमदाराच्या थ्रू दिलं. म्हणजे असे असंख्य लोकांमध्ये हे प्रश्न निर्माण होतात. मग आमदार आणि खासदार याच्या पोस्ट आल्यानंतर लोक एवढे तरबेज आहेत म्हटलं की त्याला मध्ये बाकीचे पेपरवाले छापत नाही, ते मला फोन लावतात. मग ते काही त्याच्यात पत्रकार असतात, काही लोक असतात, काही बीजेपीचे लोक, कोणी आमदाराचे समर्थक, कोणी खासदाराचे. खासदाराचे समर्थक असले तर आमदाराचे पोस्ट मला पाठवतात, आमदाराचे समर्थक असले तर खासदाराचे पोस्ट पाठवतात. असं करून ते गन्ना का फन्ना चॅनलवर आलंच पाहिजे म्हणून कमीत कमी मला शंभर फोन आले. का हो ते आलं नाही, का हो ते आलं नाही, काय ते आलं नाही. आता विचार असा आहे ते भाऊ, पण पंचदशी पडते की आपण अशा पोस्ट टाकल्या म्हणजे मोठं जिवारी ना. आता मागच्या वेळेस त्या शिवजयंतीच्या वेळेस नेतृत्वाचा विषय आला, खर्च प्रमोद धोनकरना केला आणि फुकटचे श्रेय त्या अंकुश कावटकरनं घेतले. ते पोस्ट टाकल्यानंतर त्या अंकुश कावटकरच्या जीवावर सिंग त्याच्या की साधा किती हरामी हा गन्ना का फन्नाला मायाबद्दल टाकलं, पण खरं टाकायला की हरकत नाही. आणि त्याच्यावर लोकांचं म्हणणं होतं की बा का आमदार साहेबांनी याच्यावर तोडगा काढला नाही काय. आता मी त्याच्या व्हिडिओ अगोदर सांगितलं होतं आमदार साहेबांनी याच्यात गटातटाचं राजकारण असलं म्हणजे सरळ ऐकून ते बरोबर आवडल्या त्यांनी, याली चोपलेपणा त्याली चोपलेपणा. पण काय होते याच्यानंतर प्रमोद धोनकर हा कायले खर्च करते हो मग, आणि काय ते असे टिटंबे करते, म्हणून असे संभ्रम लोकांमध्ये निर्माण होतात. आणि ते लोक मातजोड पाठवतात, ते मध्ये गन्ना का फन्ना टाकते आणि बोल की कोणाचा भेव नाही, काय घेऊन देणं, जे सत्यता आहे ते मांडा, पुढे चालू द्या. म्हणून हे जे पोस्ट आली याच्याबद्दलच मला लय लोकांनी फोन केले, म्हणून हे मी सध्या गन्ना का फन्ना चॅनलच्या माध्यमातून मी हे याच्यावर टाकून आलो. बाकी आपल्याला की कोणाले म्हणजे कोणाचं काही घेणं देणं नाही, जे सत्यता असेल ते होईल. तर तुम्हाला असे व्हिडिओ आवडतातच आणि प्रामुख्याने सत्यतेचे व्हिडिओ मी टाकतो. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करायले. आणि हे तुमच्या मूलभूत प्रश्नांचं प्रश्न उचलणारं चॅनल आहे. हे लबाड चॅनल नाही फडणवीस सारखं की पहिल्यांदा मी तुम्हाला स्व सातबारा कोरा करतो, त्याच्यापेक्षा हा उद्धव ठाकरे पुरला खपाल सातबारा कोरा केलता. आणि त्याच्यात ह्या अजित पवारचं काही समजत नाही, कुकळले कुकळून कायचा काही. तर असं असं आपलं चॅनल आहे. तर या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ आवडले म्हणजे जरा शेअर करत जा. आणि चॅनलचे जरा सबस्क्राईब वाढले पाहिजेत ना, माय लोकांचे गपाल वाढून आले, पण आपलं कसं आपण पैसे नाही घेत, काही नाही घेत. तर आता हा विषय तुम्हाला माहीतच आहे. पुढच्या वेळेस आता आमदार खासदार काय म्हणतात माहीतच पडते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला आवडला असेल तुम्हाला आणि आवडू देत जा. चला.